केशरानंद उद्योग समूहाचे ज्ञानेश्वर भामरे यांच्या वतीने कामगंध सापळे वाटप. केशरानंद उद्योग समूह, कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया व महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक अकरा ऑगस्ट रोजी केशरानंद जिनिंग तालु शिंदखेडा तालुक्यातील ब्राह्मणे येथे मोफत जागा सापळे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी शेतीनिष्ठ प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मानही करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉटन असोसिएशनचे उपाध्यक्ष भूपेंद्रसिंग राजपाल होते, तर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या हस्ते कामगंध सापळ्याचे वाटप करण्यात आले. असोसिएशनचे संचालक सुधीर कुमार मंत्री, रितू पांड्या, परेश गांधी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा केशरानंद उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय ज्ञानेश्वर भामरे यांनी केले होते. कापूस पिकावरील बोंड अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी केशरानंद उद्योग समूहातर्फे मोफत कामगंध सापळे वाटप केले जातात. तसेच शिंदखेडा तालुक्यातील छत्तीस प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मानही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रत्येकी एक शेतकऱ्यास सहा कामगंध सापळे मोफत दिले गेले. तर गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम केशरानंद उद्योग समूह यांच्या सहकार्याने घेतला जात असतो. आजपर्यंत असंख्य शेतकऱ्यांना कापूस उत्पादन वाढीसाठी लाभ झाला आहे. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कामगंध सापळे उपयुक्त ठरत असतात, अशी माहिती याप्रसंगी केशरानंद उद्योग समूहाचे ज्ञानेश्वर भामरे यांनी दिली.
आहे ते कपाशीच्या पिकासाठी त्याचा जो बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे तो रोखण्यासाठी खास करून त्याचा नर त्याच्यामध्ये जर अटकला तर माद्या या नवीन निर्माण होत नाही आणि म्हणून एकेका कामगंधामध्ये शंभर शंभर आळ्या त्याच्यामध्ये येऊ शकतात. त्याच्या त्या त्याच्यामध्ये जी गोळी टाकली जाते त्याच्या गंध गंधामध्ये त्या अटकून जातात आणि म्हणून शेतकऱ्यांचा किमान वीस टक्के कापसाच्या उत्पादनामध्ये जर हे लावले आणि बोंडअळी नाही आली तर वीस टक्के उत्पादनाचा वाढ याच्याने होत असतो. आणि म्हणूनच गेल्या दहा वर्षापासून केशरानंद उद्योग सोन समूहाने सुरू केलेल्या या उपक्रमास भारतातील कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया या संस्थेने गेल्या तीन वर्षापासून मदत करण्याचं काम चालू केलं आणि ब बहुसंख्य शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत आहे. साधारण आठ हजार तीनशे शेतकऱ्यांना आतापर्यंत वाटप झालेलं आहे. मागच्या वर्षी एकाच दिवसामध्ये बहात्तरशे शेतकऱ्यांना झालं होतं, आता आठ हजार तीनशे शेतकऱ्यांना झालं. नोंदणी जी आज जेवढी नो लोकांनी नोंदणी केली त्या सर्व लोकांना कामगंधे सापळे वाटप, त्याच्यासोबत एक दोन झाडं ही देण्यात आली.